तुमच्या आणि माझ्या गावाबद्दल अंतर खूप कमी आहे आठवाडी तिघांची आणि कोणाची किती अंतर आहे त्यामुळे आपण थोडासा आपला संवाद वाढवू आणि आपण आपल्या माणसावरती अन्याय होतो राग असेल तर आंदोलनात तुम्ही आमच्यासाठी इथं आलेला आहात इथं कोणी राजकारण करायचं नाही राजकारण कोण कोण करतो राजकारण राजकारणाची भूमिका साहेब आपल्याला त्यांचं आपण शांतपणे ऐकून घेतलं पाहिजे त्यांचा कोणी साहेब नाही उद्या मुख्यमंत्री सुद्धा येणार आपण सगळ्यांना त्यांचं ऐकून घ्या त्याच्यानंतर आपल्याला काय बोलायचं बोला यांच्या भागामध्ये यांचा काय राजकारण आम्हाला बोलू द्या काही बोलू द्या बोलू द्या यांच्या भागातला काय राजकारण आता यांनी तिकडं जाऊन करावं आमच्या जिल्ह्यात कोणी इथं येऊन विडोळ करू नये ही सगळ्यांना विनंती आहे पंचवीस दिवसा उदर आम्ही आंदोलन करायचं आजचा महाराष्ट्र आमच्याकडे बघायला तुम्ही तुमचं राजकारण तुमच्या घरी करा तिथं राजकारण करायचं आहे एवढं काम आम्ही या ठिकाणी काय तुमची अनुपाटी तरी आज ते तुम्हाला भेटायला आले आहेत दोन मिनिट असते ऐका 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 तसं दोन तसं बसतो कस तुम्ही कसा कसा सांगा सांगा बोलू द्या जरा वैवस व्यवस्थित तुमचं मत मांडतो तुम्हीच मत मांडतो बाबा तुमचं मत मांडतो ना ते चळवळीतले कार्यकर्ते तुमचं मत मांडतो मी मी स्वतः इथं बसलो नाही त्यांच्या मांडीला मांडी लावू ठेवा मी चार दिवस झाली मी चार दिवस इथं बसतोय ना त्यांना बसलो त्यांच्या मांडीला मांडी लावून त्याला ऐकून घ्या हे आलेले आहेत सोमनाथ सुरेंदला न्याय मिळायला पाहिजे म्हणून आरणी आहे थोडी हाती साहेब भावना समजून घ्या थोडी काय झालं दोन दिवसामध्ये जे मध्ये प्रकरण घडलं त्या मध्ये प्रकरण घडत असताना सत्तावीस मेला मध्ये फंडणीफोर जातात पवनचक्कीला पवनचक्कीला पवन गेल्यानंतरच कोण अधिकारी येतो त्या मधून आम्ही कंपनी द्यायचं प्रयत्न करतो पण ती कंप्लीट होत नाही परंतु सहा डिसेंबरला ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालंय त्या दिवशी सहा डिसेंबरला अशा सोनेसारख्या एका मुलाला तंबुणाला बेदम नारायणगिं आणि जातीवाचक शिळागार केला हे सगळ्यांना मा माहीत आहे आणि यामध्ये एक प्रमुख आरोग्य आहे त्याचं नाव आहे वाल्मिक कराड त्या वाल्मिक कराडची हाती साहेब तुम्ही बाजू घेतली हे माध्यमातून समजतात दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट याचीच मी मत मांडतो तर बाजू घेतली असं समजत आहे मला असं माझं वैयक्तिक मत आहे की महाराष्ट्र हा राजे शिवाजी महाराज संभाजीराजे फुलेशाह आंबेडकर यांच्या विचाराचा आहे एक तर भारतीय जनता पार्टीने एकोणीसशे एकोणनास साली मंडळ आयोगाला विरोध केला होता ओबीसी आरक्षणाला विरोध त्या लोकांनी केला होता आणि हीच लोक यांनी कमंडल यात्रा काढली होती आणि हीच भारतीय जनता पार्टीची लोक आपल्याला आरक्षणाची व्याख्या सांगतात आज आपल्यामध्ये भांडवल ओबीसी मध्ये मराठा समाजामध्ये दलित समाजामध्ये आदिवासी समाजामध्ये भारतीय जनता पार्टी मांडलेले होते आज भारतीय जनता पार्टी अशोक चव्हाणला स्वीकृती दिली नाही त्याचं कुठं पण हाबरले मी तिथे गेलो होतो तुमचा आदर करून सांगतो जरी तुम्ही आपण सहले कार्यकर्ते आहोत आम्हाला तुमच्याबद्दल आम्हाला तुमच्या बोलण्याचा अधिकार आहे तुम्ही चळवळीतले कार्यकर्ते मी स्वतः परत बोलतोय मी चळवीतले कार्यकर्ते ते नाही परंतु ज्या काळ बातम्या आल्या किंवा अलिट करण्याबरोबर तुम्ही त्यांची साईड घेतली बरोबर ते फोटो फोटोबद्दल नाही बोलणार फोटो असंख्य लोकांच्या आणतील परंतु जी साईन घेतली त्यांची की आम्ही आमच्यावर एकदा टार्गेट केलं जाते कार्ड कसं वाल्मिकरण एक आरोग्य खंडपीत वाल्मिककरांनी जर ते खंडणीचा आरोपी नसते तर ती खंडणी मागायला गेले नसते नंतर त्या मुलाचा खूप झाला नसता तो भूजनातलं मुलगा आपल्या समाजाचा भूजनाचा आहे संतोष देशमुख तो वाचला असताना त्यामुळे विनंती करतो साहेब तुमच्या सारख्या कार्यकर्त्यांनी जो माणूस वीपी सिंगांना मानतो जो माणूस वीपी सिंगांना मानतो या भारत देशामध्ये आमचा तुमच्यावर म्हणजे अधिकार म्हणून बोलतोय आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये वाल्मिक कराडची साईड घेऊ नये वाल्मिक साईड घेतली तर असंच जो दलित मुलाला मारलेला आहे ज्या बहुजन जशी मुलाला मारला आहे प्रश्न प्रश्नच नाही साहेब जातीपात कोणाला कोण टार्गेट करत नाही मुळात तो कोणताही व्यक्ती जर असं म्हणूनपणे स्वंत मारत असेल तर तुम्ही उलट आवाज उठवला पाहिजे तुम्ही म्हणलं पाहिजे की मी आंदोलनामध्ये येणार स्वतः मी कार्यकर्ता करता जरी दलित समाजाचं नेतृत्व करत असेल तर मी स्वतः त्याच्या कुटुंबाला देशमुख कुटुंबाला जाऊन भेट घेतली आणि मी सांगितलं मी तुमच्याबरोबर महावाप्रमाणे आहे हा जाती विषय सर जा नाही त्यामुळे विनंती करतोय यापुढे वाल्मिकारांची आपण बाजू घेऊ दे आणि महाराष्ट्राला आपण दाखवून द्यावं आणि जर घेतली तर आम्ही तुमच्याबरोबर नाही आणि जर नाही घेतली वाल्मिकरांची बाजू पण आम्ही सर्व समाज तुमच्याबरोबर आलो